नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आपण निघालो आहे बाहेर फिरायला.
कुठे?
आणि आता ठिकाण तर एक्झॅक्ट आपल्याला माहीत नाही आहे, बट फिर पण तरी पण आपण बाहेर जाणार आहोत आणि खूप घरापासून
आणि या ठिकाणी लोकेशन गणू आणि मयूर यांनी ठरवलेलं आहे.
हा.
आणि आम्ही त्यांचं ऐकलेलं आहे.
लोकेशन फिक्स झालेलं आहे, पण आम्हाला माहीत नाही आहे. आणि साधारण एक दीड वर्षानंतर आपण फिरायला जात आहोत.
सचिन असा होता वणीला.
गाडी घेतल्यानंतर I think पहिल्यांदाच सर्वजण बाहेर आहोत. आणि आपली गाडी तर तुम्ही बघितलेलीच असेल, तशी तुम्हाला दाखवतो आहे फ्रॉन्क्स. आणि संपूर्ण व्हिडिओ लवकरच तुम्हाला यूट्यूबला बघायला मिळेल. आणि इथून पुढं डेली व्लॉग्स आपण टाकत जाऊ. डेली म्हणण्यापेक्षा जे जसं जसं आपण बाहेर जाऊ तसे नवीन नवीन व्लॉग्स आपले येत जातील. यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही, आपला यूट्यूब चॅनल ॲक्टिव्ह होतोय परत. आणि तर आता पुढच्या ट्रिपमध्ये जी मजा आहे आपण पुढे बघणारच आहोत. तिथून पुढे देखील आपण नवीन नवीन ठिकाणी प्लेस एक्सप्लोअर करणार आहोत आणि तुम्हाला दाखवणार आहोत. सो आता जी ट्रिपची मजा आहे ती तुम्ही एन्जॉय करा. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन नवीन दाखवणार आहे ठिकाणे. सो एन्जॉय करा.
लवकरच आपण संभव भाऊचे पोहे पण खाणार आहे.
ओके, आता हा सर्वात पहिले आपण आता कोपरगावला पोहे खातो, नाश्ता करू, तो त्याचा देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. Okay, thank you. आता मित्रांनो, आपण गरमागरम पोहे खात आहोत. तेव्हा मयूर शेठ आहेत आपल्यासोबत. रसा पण आहे.
घरगुतीच कारागीर असते.
घरातच कारागीर.
चालू करतोय का?
पाणी जरत नाही खाली. अजून नाही काय, अजून काय
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी आपण समृद्धीवर टर्न घेतलेला आहे आणि समृद्धीवरून आता आपण जात आहोत मुंबईच्या दिशेने. मग पुढं आता नाशिक इंटरचेंज आहे पुढे, पण आता बघूया आपण कुठं उतरणार आहोत. बघूया आपण कुठं उतरणार आहोत. आता समृद्धी तर मुंबईपर्यंत आहे, झाला प्लॅन तर मुंबईला जाऊ, नाही तर आतमध्ये कुठं उतरलो तर मग भंडारदरा किंवा इगतपुरी कुठेतरी आपण जाणारच आहोत.
आजचा मुक्काम
अतिशय खूप सुंदर असा रोड या ठिकाणी आणि गाडी चालवतानाचा आनंद खूप काही वेगळाच आहे.
आजचा मुक्काम असेल इगत
आणि समृद्धीवर चालवताना शक्यतो आहे ना 100च्या आतच स्पीड ठेवा तुम्ही पण, 120 जाऊ नका.
नाही आज मुक्काम. हो.
80-90.
आणि मुक्काम आजचा मुक्काम
खूपच छान आहे सर्व.
आजचा मुक्काम हा
इगतपुरीचा हक्का.
तसं आमचा रात्री काही मुक्कामचा प्लॅन नाही आहे, पण
आजचा मुक्काम पण वेळेवर ठरवता येईल.
पण जर ठरलाच तर बघू आपण नेक्स्ट व्हिडिओ.
मित्रांनो नमस्कार. एकदम नयन रम्य दृश्य आपल्याला समोरच्या रस्त्यावर दिसत आहे. एक साधारण आपण आता इगतपुरीकडे निघालो आहोत. नाशिक इंटरचेंजच्या पुढे आहोत आपण. तुम्ही बघू शकता समृद्धी महामार्गावरचे जे एक विलक्षण दृश्य आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि हे बघा पवन चक्क्या, एकदम छान असं नयनरम्य दृश्य आपण जसं हायवेने बघत आहोतच, तुम्हाला दिसतच आहे.
बॅक करा जरा घ्या असं ड्रायव्हिंगचं. इकडे पवन चक्की
ए झोपाळ्या पाय ना, त्याला झोपायला आलाय काय?
आसपासचं बघ रे, लय खतरनाक पवन चक्की बघ.
नाही हो. थोडा पाऊस पाहिला होता.
पुढे आहे ना.
वा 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 वा, लय भारी.
कुठं कुठं पाऊस आहे? बरोबर आहे. त्याला बोगदे लागले नाही वाटतं तिकडे.
पुढे
अजून बोगदे कुठे वाटतं?
बघतो इगतपुरीच्या पुढे हो. कळसुबाईचं शिखर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. पठार बघा पाठीमागे आणि कळसुबाईचं शिखर सर्वात उंच आहे ट्रेक. आणि आपण इगतपुरीच्या दिशेने समृद्धीवर.
तुला घेतलं का?
ठीक आहे भाई, मी आलो ना. मित्रांनो फायनली आपण समृद्धीवर एक्झिट घेतल्यानंतर टाकेतकडे चाललो आहे.
सर्व तीर्थ टाक
सर्व तीर्थ टाकेत. आता बघूया, मी तर अजून गेलेलो नाहीये टाकेतला, बट पोरं जाऊन आलेले आहेत.
असे मान्यता आहे.
बट आता बघू टाकेतला काय आपल्याला नवीन बघायला मिळतं. तशी जी प्रवासातली मजा आहे ती तुम्ही तर घेतच आहात, ठीक आहे.
मयूर, मयूर, तुझ्या बायकोला टेन्शन नाही भानगड.
आणि एक साधारण व्ह्यू बघा, आजूबाजूचा व्ह्यू बघा तुम्ही.
म्हणजे अरे आजारी गेला म्हणजे बायको जरी फिरायला आली ना तरी मग बायकोला दाखवायला बाबा जरा इथे उद्या गेलो काय मग या माझ्या
फिरायला भरपूर ठिकाण. अरे मागे लागेल दाखवलं अवघड होते.
हे बघा किती सुंदर नजारा आहे, खूपच सुंदर, अति सुंदर असं
खतरनाक आहे.
गाडीच्या स्पीड मध्ये नसले ना मयूर, ये म्हणजे ये बाय.
मित्रांनो.
डोंगरा बघ सचिन, समोर पाऊस पाहिजे ना.
पाऊस पाहिजे वाटतं, पाऊस.
पण आता सर्वजण जसे सकाळपासून तुम्ही व्हिडिओ बघताच आहात, आपण निघालो आहे आता टाकेतकडं.
अरे आपण खाली उतरू राहिलो, खाली उतरू राहिलो, खाली
भारी वाटू राहिलं.
आपण खाली उतरू राहिलो म्हटलं.
ओके.
बस बस बस.
मित्रांनो या ठिकाणी आपण टाकेतला आलोय.
काचावरती का सर्वांनी?
अशी संकल्पना.
माझा आहे तो.
थांब ना थोडा. या ठिकाणी आपण टाकेतला आलोय आणि आपण आता टाकेतला उतरलो आहे, ठीक आहे.
या ठिकाणी आपण गाडी पार्क केली आहे. गाडी पार्क केल्यानंतर आता आपण गाडीतून उतरल्यानंतर मंदिराकडे जात आहोत. तर तुम्हाला मंदिर पण दाखवतोय मी.
सगळं उलटे बा.
आवाज पण काय आवाज.
काय हा, वाघ झाडावर बघू शकता तुम्ही, उलटे लटकले सर्व.
वटवाघळ.
गाडी आपण इथं पार्क केली आहे आपली. मित्रांनो, आपण टाकेतला आला आहेत आणि जटायू मंदिरात आज सध्या आहे आपण. आता दर्शन घेऊया. रामाने बाण मारला इथं, तिथून पाणी पण निघते. हे मंदिर आहे.
एक एक घेऊन जा व्हिडिओ. ड्रायव्हरचा व्ह्यू घे आता. याचा हाताने हाताने.
आपण आहे ना, आपण सचिन गावातून गाडा.
वरती.
मित्रांनो, आपण थांबलो आहे. गावाचं नाव वासाळी. आता आपण रंधा धबधब्याकडे चाललो आहे. रंधा वॉटरफॉलकडे आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवणारच आहेत. ओके, इकडे जातोय रस्ता.
आणि खूप पर्यटक ऑलरेडी आलेले आहेत आज. कळसुबाई ट्रेक आहे हा, ठीक आहे. खूप उंच ढगांमध्ये हरवलेला आहे डायरेक्टली. आता आपण भंडारदऱ्याच्या दिशेने चाललो आहोत.
दिसाना सुद्धा तो.
वेल्डिंग वाले, वेल्डिंग वाले. हा, जेवण केलं. नाशिकला नाही ना.
हा, धबधबा शोधतच बसतो आता, कुठं दिसतोय?
आम्ही इथून जाणार आहे. सिन्नर मार्गे. इथून सिन्नर जाऊ परत.
हा, दिसला दिसला.
विचारता घे.
गेलो तर जाईल ना. बस बस चालू आहे थोडं.
इकडे बघा.
कोणाला आंघोळ करायची?
धबधबा दिसू दे ना.
कणीस मॅगी.
काय तू बेस्ट.
परत एक मॅगी. या डोंगरदरीच्या भागात मॅगी खाण्याची मजाच वेगळी आहे. बाहेर तुम्ही व्ह्यू बघा, सुंदर असा धबधब्याचा पुढं सीन आहे आणि सोबतच आपले आहे मॅगी.
मॅगी खायला यायलाच लागतं, यायलाच लागतं.
आमच्या घेतो असं खरे.
इकडे बघा ना.
नमस्कार मित्रांनो, मैं कुणाल एक बार फिर आप नमस्कार मित्रांनो, मी कुणाल एक परत एकदा तुमचं स्वागत करतोय आजच्या ब्लॉगमध्ये.
मी कुणाल
वा वा
आपण एक I think भंडारदऱ्यापासून 1 kilometre अलीकडे आहोत आणि हे बघा, तुम्हाला मी दाखवतो आहे व्ह्यू बघा, किती सिनारिओ किती छान आहे, एकदम स्वर्गात आल्यासारखं जणू वाटतंय. ड्रायव्हिंग करत असताना देखील खूप आनंद होतोय, खूप मजा वाटते. हा जो व्ह्यू आहे हा बघण्यात पण खूप आनंद भेटतोय आम्हाला. ते आता वायपरची गरज पडते आम्हाला, पाऊस पण लागला आहे खूप. ओके, आणि डोंगर पण खूप उंच उंच आहे तिकडे. जसं आता मी तुम्हाला आता अम्ब्रेला वॉटरफॉल दाखवणार आहे व्हिडिओमध्ये आणि भंडारदराचं धरण. तसं आपण बॅकवॉटरला पण एक सफर करणार आहोत. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे, किती सुंदर नजारे आहेत आणि नक्कीच मी रिकमेंडेड करेन तुम्हाला हा प्लेस फिरायला येण्यासाठी. ओके, हे बघा पब्लिक आनंद घेत आहे.
वा वा वा, काय वातावरण, वा.
भात लागवड चालू आहे ना.
हे बघा पर्यटक आहेत, आज रविवार आहे, सो खूप पर्यटक आले आहेत. मुंबई नाशिकचे खूप पर्यटक आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच. तर देखील खूप मजा करत आहेत, आनंद घेत आहे या नजाऱ्याचे. आणि एक हप्ताभराचा जो आपला वर्क असतो त्या वर्कमधून वेळ काढून स्ट्रेस रिलीज फ्रेश वाटण्यासाठी.
आजच्या धबधब्यामध्ये आलो. गाणे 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 रिमझिम अख्खा नाही वॉटरफॉल.
काय बोलायला मग
कोणा कोणता कनेक्ट आहे?
माझा आहे आयफोन, हा देतो.
देतो गाणे लावून मस्त व्हिडिओमध्ये सचिन केबल त्याचा लॉक करून.
मित्रांनो भंडारदरा बॅकवॉटरला आपण आलो आहे. बघा गाडी इथे लावली आहे आणि इकडचा जो सीन आहे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. मित्र तर मजा करत आहेत. तसं बॅकला बघा तुम्ही, धरण दिसतंय पूर्ण. ओके, आपण हा बॅकवॉटर एरिया फिरतोय, कळसुबाईचं अभयारण्य क्षेत्र आहे. ओके, गाडी आपण इथं पार्क केली आहे आणि मित्र बघा इकडं पाठीमागं आहेत सर्वजण. इकडं काही जे सर्व मित्र आहेत ते मॅगी करतायत, व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही. चूल वगैरे पेटवली आहे इकडं.
सगळे बोललात.
मला एक फोटो काढ आपला.
काढतो काढतो, एक मिनिट थांब.
बरोबर, आपला फोटो काढ बरं.
मित्रांनो, आपण बॅकवॉटर हिंडता हिंडता आता या पॉईंटला आलो आहे. बघा, इथून तुम्हाला कळसुबाई देखील दिसेल. माझ्या बॅक साईडला तुम्ही बघताय, खूपच उंच शिखर आहे, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर, खूप उंच. आणि इथला जो सिनारिओ खूपच छान आहे, खूप छान व्ह्यू आहे. कुठे सर्व हा ना.
सगळ्यात डबल टेबल आहे.
<laughs> सगळे हिंडलो, कळसुबाई कुठे ते दिसला नाही आईला त्याच्यात.
आला ना.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, काही नाही, काही नाही रे.
तुला एक मयूर कागद घेतो, फाटू जाईल.
घ्या ताई.
या शेंगा खायला यावाच.
त्यांची आता तब्येत
गाडी बघ कोणा कुठं चालली.
लक्ष आहे
आपल्या त्यांचं कम्पॅरिझनच होऊ शकत नाही. ही सांदनदरी 14 किलोमीटर इथून. धबधबा इथं.
आणि काय भारी चालू, पण लय भारी आहे तिथं.
चष्मा घाला आणि काच वरती करा असं वाटतंय मला. म्हणजे बिंदास बघताय तुम्हाला मागचं वायपर चालू कर.
माग वायपर नाही भाऊ.
डोक्यावर रुमाल आहे.
नमस्कार, आपण आता नेकलेस पॉईंटला आलो आहे आणि वरती तुम्ही जसं बघताय धबधबा तुम्हाला मी दाखवला आहे. नेकलेस पॉईंटचा धबधबा खूपच सुंदर आहे, खूपच मनमोहक दृश्य आहे. जसं तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघू शकता. हे बघा, एक घनदाट जंगलामध्ये एक रविवारची संध्याकाळ, अतिशय सुंदर व्ह्यू, सुंदर नजारा. वरती धबधबा आहे, खाली बघा असं पाणी येत आहे मस्तपैकी. सुपर.
ये ना इकडे फोन दे तुला का.
तुम्ही बघताय व्हिडिओ मध्ये नेकलेस पॉइंट आहे, ओके. आणि खूपच सुंदर व्ह्यू आहे पाठीमाग, माझ्या दृश्यामध्ये बघू शकता पाठीमाग खूप छान छान व्ह्यू आहे, छान.
आणि पुढं अंगावर.
उडवू नका, ओलं होशान.
ऑलरेडी बोललाय. लय खोल आहे रे. पुढं खोल आहे.
अरे तुम्ही पब्लिक पुढे झाडा इथून चालू तुम्हाला बाय.
हा.
आपण नेकलेस पॉईंटकडे अजून जात आहोत. मागं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, आपण तिथं फोटोशूट पण केलं आहे. आणि जंगलातून बाहेर आल्यानंतर तुम्हाला एक सुंदर व्ह्यू दिसेल पाठीमागं माझ्या. व्हिडिओमध्ये बघू शकता, माझ्या मागे एक सुंदर व्ह्यू दिसतोय.
नाही, इथं बस झालं एवढं. एवढं नाही. बापा ए, कुणाल तिथं उभं राहा.
वरती बघा धबधबा, वरती तुम्ही धबधबा बघू शकता, खूप सुंदर आहे.
अरे तिथूनच काढ. अरे पूर्ण व्ह्यू नाही येत ना. अरे पूर्ण व्ह्यू येत नाही. इथून भारी येईन सगळं येईन. पुढे जाऊन उपयोग नाही बघायला. पाऊस लय आहे. पुढे जाऊन बघायला उपयोग नाही.
नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी पूर्ण बॅकवॉटर हिंडत आहोत आणि हे बघा रस्त्यावर खूपच एन्जॉय करणारे आहेत मंडळी देखील.
हे बाय, अशी मजा करता नाचू राहिले काय ना आपले माणसं काय लागत नाही.
आणि आजची जी ट्रिप आहे आपली दिवसाची खूपच छान गेली आहे.
हे खरं बॅक वाटत.
पिले पिले
अशी मजा करायची काय
बॅकवॉटरला आहोत कस्टमर्स.
इकडे गाडी मग
काय नुसतं नका नका करताय.
सुंदर सुंदर नेचर, खूपच सुंदर, खूपच सुंदर कस्टमर्स, खूपच सुंदर.
चढली ती.
हा शाबास.
या बाहेर चला.
मित्रांनो, एकदम सुंदर ट्रिप झाली आज आपली, एकदम सुंदर. हा जो नेचर बघताय तुम्ही, हा जो व्ह्यू बघताय, हा एकच मनमोहक व्ह्यू आहे. आणि I think me first time ह्या ट्रिपला आलेलो आहे आणि मला खूपच आनंद झाला आहे या ट्रिप. खूपच सुंदर आहे व्ह्यू, खूप सुंदर आहे. तुम्ही मागं बघू शकता, जे पावसाच्या दिवसात या शांत रस्त्यावर जी फिरायची मजा आहे ना, ती कशात नाही. हे बघा आपली गाडी, गाडी सोबत आलो आहे, मित्र पण आहेत आणि गाडी आहे. एकदम सुंदर अनुभव होता, खूप एन्जॉय केला आजच्या ट्रिपमध्ये. मागचा जो व्ह्यू आहे तो पण खूप सुंदर आहे आणि नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट करा. जे भंडारदराचा बॅकवॉटर आहे, बॅकवॉटर एरिया तुम्ही एक्सप्लोर करा. ते छोटे छोटे सुंदर झरे आहेत या डोंगरवर, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर.
अरे ऐक ना, आजारी पडत.
साथ हो.